जिल्हा बँकेच्या जाचक कर्ज वसुली संदर्भात डेंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांनी राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या निवासस्थानी ठेवी आंदोलन करत मंत्री झिरवाळांना घेराव घातलाय या प्रसंगी शेतकरी नेते प्रकाश शिंदे यांनी जिल्हा बँकेने शेतकऱ्यांवर जुलमी पद्धतीने कर्ज वसुली सुरू केली असून शेतकऱ्यांच्या सात बारावतरावर बँकेचं नाव लावण्याचा धडाका लावलाय त्यामुळे शेतकरी चिंतेत असून शासन स्तरावर शेतकऱ्यांचा जटील प्रश्न सोडविण्यासाठी जिल्हा बँकेला आर्थिक मदत करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे मंत्री मंत्री निवेदन दिले यावेळी पाठीशी उभे राहण्याचे आश्वासन देत जिल्हा बँकेला शासनाकडून आर्थिक मदत मिळवून देण्याचे सांगत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय या प्रसंगी तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते जागर जळस्थांसाठी प्रतिनिधी अशोक निकम दिलटोरी इतरही बरीचशी काही मंडळी अशी आहे शेतकरी जो अडचणीत आला तो अडचणीत आला त्याला कुठंतरी आपण दिलासा द्यावा तुम्ही द्यावा ही तुम्ही मंडळी सातत्यानं दोन तीन वर्षापासून अगदी कोर्टापर्यंतचं काम करताना खरंच मनापासून गोल नाही मनापासून तुम्हाला असं आहे सुद्धा मी प्रतिनिधी म्हणून एक जबाबदारी असते तो भार वेगळा आहे पण बऱ्याच बाबी मी सामुदायिक ज्या वेळेला असतं त्यावेळेला प्रतिनिधीचं काम मला माहीत आहे ना प्रतिनिधी कुठपर्यंत प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम करायचं असतं आणि आज ती मनापासून काम कुठं करायचं असतं ते पाठ करता येत त्याच्यापैकी मी पाठ माझ्या मनाच्या समाधानासाठी करत असतो मग शेती असेल नसेल तरी त्या पद्धतीनं त्याचा सातत्यानं पाठपुरावा करायचा प्रयत्न पाहिजे परंतु आत्तापर्यंत आपण त्याच्यातून एक सुरू आपण त्याच्यात सक्सेस मिळू नाही त्याचं मलाही त्या ठिकाणी वाईट लागणार परंतु गोल म्हणजे कसं तर गोलही मी सांगतो गोल असं त्यांच्याकडून अपेक्षित किंवा त्यांना अपेक्षित आहे मी काय सांगणार आहे हा विषय पैसा देण्याचा आहे कोणी का पण सरकारनं पैसे देण्याचा आहे सरकारला तर काही कोणी सूट देणार तुमचे एम एस सी बँक सरकारला शेतकऱ्यांना तुम्ही मदत करता म्हणून सरकारला एम एस बँक मदत करणार याचा अर्थ ते पैसे सरकारला द्यायचे ते देण्याच्यासाठीचा विषय अनेक वेळा चर्चा तुम्ही रोज आता प्राथमिक बोल नाही सांगायचं असं मला सूचना आहे का आपली बँक छत्तीस बँक आहे छत्तीस बँकांमधल्या चारच बँका अडचणीत आहेत आणि पैसा पूर्ण राज्याच्या बजेटमधला जाईल पण त्याला एक जोडून उत्तर आहे आणि त्याच्यासाठी तुमच्यासारखे चार दोन लोकांना बरोबर ठेवलं मला वाटतं गरजेचं आहे कसं नागपूर बँकेला अशीच अडचणीत होती एक चार पाच वर्षापूर्वी त्यांना पाचशे कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या नफ्यासाठी दिले होते कशाच प्रकारे आम्हाला द्या हे सांगण्यासाठीचं आजपर्यंतचं एकत्र कंबाईंड बैठक कधीच झालेली नाही जी बैठक झालेली असेल मी केली असेल की फक्त वित्तमंत्री असतील सहकार मंत्री असतील सहकार सचिव वित्त सचिव त्यांच्यासोबत सोबत आहेत पण राज्याचे प्रमुख म्हणून उद्धवसाहेब होते किंवा शिंदेसाहेब होते त्यांना एकत्र करून कधी झालेली नाही आपण म्हणता असं सभागृहात किंवा कॅबिनेटमध्ये विषय कधीच आलं नाही कारण कॅबिनेटमध्ये येताना त्या विषयाची फाईलची मुवमेंट त्या डिपार्टमेंटकडून होऊन आणि नंतर ती चर्चेला तिथं येते किंवा मान्यतेला येते पण ती फाईलच कोणी तयार करणार पण ऐन वेळेच्या विषयात जसं औचित्य सांगितलं तर औचित्य हे सभागृहात आहे आणि कॅबिनेटमध्ये जसं आपण वेळेचे विषय घेतो तसे ते कॅबिनेटमध्ये घेत असतात मला लवकर सोडावा कॅबिनेटमध्ये आयुर्वेदच्या विषयात त्याचा रिझल्ट काय होईल तो माहीत नाही <coughs> पण आजच मी सांगतो का बाबा परवा झालेला <laughs> मोर्चा आज सगळ्या लोकप्रतिनिधींच्या घरी जे काही ठिय्या आंदोलन त्याला मी ठिय्या आंदोलन बनवले तर जर आश्वासन योग्य रीतीने नाही मिळालं तर आम्ही जाणार मग मी न येणं सुद्धा मला पसंत होईल कारण मी न जाणं सुद्धा चांगलं राहील का आला नाही तर त्याचं उत्तर मी ऑनलाईन कॅबिनेटवर दिसता सांगू लाईल हे किती सेन्सिटिव्ह आहे हे किती सेन्सेटिव्ह आहे हे सांगण्यासाठी प्रकार आहेत पण निवडीचा थांबून सांगण्यापेक्षा समोरासमोर जाऊन सांगणं तिथं सगळेच आपले मंत्री असतात मंत्री तर सगळेच असतात राज्यमंत्री स्वरूप पण मग आपले तिन्ही मंत्री असतील मुख्यमंत्री असतील म्हणजे मी तालितवर गेला असं डी सीजन आवाज माझ्या आपल्याकडे आज चाल राहणार तिथं गेला ना काहीतरी चेंज गेला स्वरूप तिघायला चेंजही मिळाला ना राज्य सरकारने वेळ घेतला तरी चालू त्याला मग असं फार शोधणंही आपल्याला चालणार नाही कारण ते ते म्हणतात ते बरोबर आहे पण कुठल्या संदर्भात आपण हे सांगितलं की आता दहा तारखेला बजेट आहे दहा तारखेला तरी तर झालीच पाहिजे असं माझं मत आहे सरकारनं कधी घ्यायचं ते घ्यावं फक्त आदेश खाली करावे प्रक्रिया थांबवावी वसुलीची था। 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 प्रक्रिया थांबवली जा जा बजेटमध्ये येण्यासाठी आलाच आलं पाहिजे असं काही सरकारने ठरवलं तर त्यांना सप्लिमेंटरी रुपया नसताना किंवा सप्लिमेंटरी मंजूर होऊ शकतो आणि सरकारने प्र पूर्तता करायची ते सरकार कर्तव्य आहे त्या पद्धतीनं आपण जाऊन आज माझं घोषा आहे आणि त्याच्या मी मी गोल्ड कमी तुम्हाला असं जरी पाठवून दिलं तरी तुम्ही ते अजिबात गृहित ठेव सारखं तुमचे जे काही आपले सगळ्यांचे लोकप्रतिनिधी आहेत बरोबर त्यांना मी आज स्वतःच पाहिजे पाहिजेत सगळ्यांना म्हणजे आमदार मंत्री आम्ही राहणार आहोत आमदार नसते पण ते सगळ्या आमदारांना मी एकत्र करून एक बैठक लावतो त्यावेळेला तुम्ही मंडळीला आमंत्रित करतो आणि मग आजच्या ह्याच्यावरूनच मला देणार आज मांडलेल्या विषयावरूनच देणार तरीसुद्धा सगळ्या प्रतिनिधींना कुठे जबाबदारी आपल्याला द्यावा लागणार आपल्याला काही जिंकून जिल्ह्य तयार होतात त्याचे अडचणी जे आहे अशा जे काही आहे त्यांची मिळून त्यांना जे आपण आपल्या पुस्तक भांडतो आपल्या पुस्तकं भांडत असताना पहिलं जास्त भांडतो दोघं तिथं का म्हणून भांडतात मला माहिती आहे बरोडे साहेब गिरीपांडेसाहेब थोडं भांडणारे फक्त आपल्या दिंडुरीचे आहे असं मी पाहतो मला वाटतं त्यांनाही थोडंच आपल्याला फुडं आणवं लागेल का सुरगाणा असेल सुरगणा सुरगाणेवाले बिचारे ते ट्रॅक्टरवाले थोडे सारा आहेत तेवढे